लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घरातील कौटुंबिक वादाला कंटाळून वैफल्यग्रस्त झालेल्या एका तरुणानं सोमवारी थेट अंबड पोलीस ठाण्यात येऊन विष सेवन करत आत्महत्येचा प्रयत्न केला. दरम्यान कर्तव्यावर असलेल्या सतर्क पोलिसांनी संबंधित युवकाजवळ विषाची बाटली त्वरित त्याच्या हातातून हिसकावून घेतली. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात निलेश संपत साळवे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सोमवारी दुपारी अंबड पोलीस ठाण्यात नेहमीप्रमाणे कामकाज सुरू होतं. या दरम्यान दुपारी चार वाजच्या सुमारास निलेश साळवे हा तरुण पोलीस ठाण्यातील ठाणे अंमलदार या कक्षात येताच त्याने त्याच्याकडे असलेले काहीतरी विषारी औषध सेवन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी ठाणे अंमलदार कक्षात उपस्थित असलेले पोलीस सुचित साळुंके यांनी प्रसंगावधान राखत साळवे यांच्या हातातील विषारी औषध असलेली बाटली हिसकावून घेत त्याला ताब्यात घेतले. निलेश साळवे यांनी विषारी औषध घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळी सतर्कता दाखवत युवकाला गुन्हे पथकाचे घनश्याम भोये, किरण गायकवाड यांनी उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलेले आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर करत आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.